महाराष्ट्र शासन पर्यटन व सांस्कृतिक विभाग यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक वर्षानिमित्त दिनांक दोन जून दोन हजार तेवीस ते सहा जून दोन हजार चोवीस या कालावधीत विविध कार्यक्रमांचे आयोजन होत आहे. या महोत्सवामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची, नीतीची, चरित्राची, विचारांची व कार्यकुशलतेची महती जनसामान्यांना विशेष करून तरुण पिढीला मार्गदर्शक ठरावी, तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गौरवशाली व अलौकिक वारशाला प्रसिद्धी मिळावी या उद्देशाने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. या उपक्रमाचा एक महत्त्वपूर्ण भाग म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित त्यांचे विचार महानाट्याद्वारे राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील जनमानसांपर्यंत पोहोचविण्यासाठी महानाट्याचे आयोजन करण्यात आलं असून महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय, सोलापूर जिल्हा प्रशासन यांच्या समन्वयातून शिवगर्जना हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन कार्यावर आधारित महानाट्य आयोजित करण्यात आले आहे. या शिवगर्जना महानाट्य कार्यक्रमात दोनशे पन्नास कलाकारांचा सहभाग असणार असून महानाट्य दिनांक दहा फेब्रुवारी ते बारा फेब्रुवारी रोजी असे तीन दिवस हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर होणार असून या शिवगर्जना महानाट्याचं उद्घाटन सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. महाराष्ट्र शासन पर्यटन व सांस्कृतिक विभाग शासन निर्णय बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस अन्वये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या साडेतीनशेवा राज्याभिषेक वर्षनिमित्त दिनांक दोन जून दोन हजार तेवीस पासून सहा जून दोन हजार चोवीस या कालावधीत विविध विविध कार्यक्रम आयोजन करण्याची सूचना होती. त्या अन्वये छत्रपती शिवाजी महाराज यांचे कार्याची, नीतीची, चरित्राची, विचारांची व कार्यकुशलतेची माहिती सर्व लोकांना सर्व लोकांना पोहोच पोहोचला पाहिजे, यासाठी विविध कार्यक्रम घेण्याची आम्ही आयोजन केलेले आहे. यामध्ये जे सर्वात मोठा कार्यक्रम होणार तो असा आहे की त्यांच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित त्यांचे विचार एक महानाट्यद्वारे महानाट्यद्वारे सर्व लोकांचे पर्यंत आम्हाला पोहोचायचे आहे. हा जो महानाट्य आहे ते तीन दिवस चालणार, दहा फरवरी, अकरा फरवरी आणि बारा फरवरी. जे ठिकाण आहे महानाट्याचा तो हरिभाई हरिभाई देवकरण प्रशाला होम मैदान समोर सोलापूरमध्ये आहे. होम मैदानच्या समोर हरिभाई देवकरण प्रशाला आहे, त्या ठिकाणी हे महानाट्य तीन दिवस आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि आणि सोलापूरचे सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की आपण दहा, अकरा, बारा फरवरीला हरिभाई देवकरण प्रशालांना नक्की आपण यावे, ही महानाट्य पाहावे आणि त्याची आनंद घ्यावे. धन्यवाद. ठीक आहे.